आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस शाळा क्रमांक 39 येथे उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी All India Muslim OBC Organisation Sangli शहर टीमच्या वतीने शाळा क्रमांक 39 मध्ये मुलांना शालेय साहित्य, वही, पेन, पाटी व जिलेबी वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक व सहकारी शिक्षक, शहर अध्यक्ष वसीम बलबन, शहर उपाध्यक्ष आसिफ जमादार, शहर सेक्रेटरी जाफर शेख, इरफान पेंढारी, मोहसिन बेळगी, मित्रपरिवार जकरिया खतीब, शाहरुख मुजावर, अन्सार काझी, नईम हुकेरी प्रमुख उपस्थिती. क्षेत्र सचिव मुनीर मुल्ला, मऊ बादशाह पखाली, इम्तियाज भालदार, फारुख खतीब. संघटनेच्या वतीने शाळेच्या मुख्याध्यापकांना पुढील काळात मुलांना शिक्षणासाठी जी काही मदत लागेल ती आमच्या संघटनेमार्फत पूर्ण करण्याचे प्रयत्न करू, अशी ग्वाही संघटनेचे शहर अध्यक्ष वसीम बलबंड व सर्व टीम यांनी दिले.